अ, नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड. आज आपण अ, डांगर काशीफळ या पिकाबद्दल माहिती घेणार आहोत आणि त्याचं जे व्यवस्थापन आहे कशा पद्धतीनं केलं जावं त्यासाठी आपण पारंपरिक शेतकरी कैलास भाऊ आपलं सुभाष भाऊ जाधव, पारळा, तालुका वैजापूर यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. अ, मित्रांनो बघा, हा जो प्लॉट आहे साधारण अ, दोन महिन्याचा आहे, दीड महिन्याचा आहे.
दीड
तर त्याची पोझिशन बघा, आज त्याला अ, बघा फुलधारणा आहे, फलधारणा आहे.
फळं लागले.
साधारण अर्धा कि
सेटिंग चालू.
अर्धा किलो दोनशे ग्राम ते अ, चारशे ग्रामच्या आसपासमध्ये फळ झालेलं आहे. बघा, हे साधारण हा चार एकरचा प्लॉट आहे. बघा मित्रांनो, एकदम जबरदस्त असं व्यवस्थापन या ठिकाणी झालेलं आहे. आपण अ, सुभाष भाऊंची थोडीशी चर्चा करू. त्यांनी अ, सुभाष भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, कधीची लागवड आहे या प्लॉटची?
सतरा मे दोन हजार चोवीस.
बर. अ, सुरुवातीला बेसल डोसला काय दिलं तुम्ही?
स्पेशल डोसला सुपर फॉस्फेट सुपर फॉस्फेट आणि पंधरा पंधरा.
इकडं इकडं पहा. बर. त्याच्यानंतर ते अंतर किती घेतलं तुम्ही लागवडीचं?
आठ बाय दोन.
आठ बाय दोन. एकरी किती सीड लागलं बरं बियाणं?
ते आठ बॅग लागल्या.
आठ बॅगा म्हणजे किती किती ग्रामची पिशवी होती ती?
आठ पिशव्या म्हणजे पन्नास ग्रॅमची पिशवी राहते.
चारशे ग्राम.
हां
बर. आणि व्हरायटी कोणती?
हां ते पेपो आहे एकशे सोळा.
पेपो. अं, बरं, न आता तुम्ही अं, साधारण दरवर्षी याचं उत्पन्न किती घेता?
हा होते लाख दीड लाख रुपये होते कसे बिग बाजार भाव असले.
बरं बरं. आणि याचं लागवडीचा जो वेळ आहे तो हाच आहे का? तुम्ही दरवर्षी याच वेळेत लागवड करता?
हो, कधी लागलं चालेल. हा हा.
बरं. अं, बरं, याच्यावर काय रोग येतो? भुरी वगैरे?
पुरी येते, हे येतं आपलं व्हायरस येतो.
बरं. मित्रांनो पहा, ही अशी अ, फुलं आहे.
हे इकडं सेटिंग आहे बस.
अ, काही शटिंग मध्ये पण आहे प्लॉट. हे बघा, साधारण अ, दोनशे ते चारशे पाचशे ग्रामपर्यंत फळधारणा झालेली आहे. अजून काही शटिंगमध्ये आहे. साधारण अ, सुभाष भाऊ, हा फळ किती किलोचा बनतो बरं?
हा, दहा ते बारा किलोपर्यंत होतं.
दहा ते बारा किलोपर्यंत. बरं, याचं मार्केट व्हॅल्युएशन तुम्हाला असं काही तकलीफ विकायला कधी?
काय नाही, जागेवर व्यापारी येते.
अच्छा, तर मार्केट व्हॅल्यू पण चांगली आहे. आणि बरं, शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देशाल की लोकांनी याच्याकडे वळावं
कमीत कमी दिवसात उत्पन्न येतं, पुन्हा रान मोकळं होतं तीन महिन्यामध्ये.
आणि कमी दिवसात येतं, त्याच्यानंतर असं म्हणजे एवढं काही असं खर्च नाही बा त्याला, है ना?
हा, नाही खर्च काही नाही एवढा विशेष. हा
म्हणजे एक अ, कमी वेळेत चांगल्या पद्धतीचे उत्पन्न घेण्यासाठी चांगलं पीक आहे. हं?
हो.
अ, धन्यवाद अ, क- सुभाष भाऊ.
मित्रांनो, अ, आवर्जून हा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सगळ्यांना याचा फायदा होईल. धन्यवाद.